हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, हा व्हिडिओ मिक्स येत आहे. तर आपले व्हिडिओ ताईनो एक दिवसाआड तुम्हाला येणार आहेत. तर चला, पालखीचे 2 दिवस तुम्हाला व्हिडिओ शेअर केले आणि त्यानंतर आजचा हा आपला रूटीनचा vlog स्टार्ट झालेला आहे. तर पालखीचे जे व्हिडिओला तुम्ही मला सपोर्ट दिला, साथ दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर त्यानंतर बघा, जरासा कंटाळा वगैरे आलेला होता, म्हणतात ना कामाचा थकवा, तर त्यामुळे म्हटलं जरा 2 दिवस रिलॅक्सच राहावं आणि त्यानंतर व्हिडिओ तुम्हाला अपलोड करावेत. तर आपले नेहमीप्रमाणे एक दिवसाआड व्हिडिओ येतच राहतील. तर आता इकडे बघा, सकाळी सात्विक दादाला मी टिफिन वगैरे दिलेला आहे. त्याचं जेवण टिफिन वगैरे तो घेऊन गेला. सकाळी तो 7 वाजता बाहेर पडतो, त्यामुळे मला इतर जी कोणती कामं आहेत ना ती अजिबात म्हणजे होतच नाही, उरकत नाही आहेत ना. मग त्याच्यापुरतं थोडंसं त्याचा टिफिन जो होता तो दिलेला होता सकाळी, भेंडीची भाजी, चपाती वगैरे. तुम्हाला समोर भांडे पण दिसतात. तर तो गेल्यानंतर मग परत माझे झाडलोट वगैरे सगळं होतं, म्हणजे बाहेरचं पारुसं काढणं वगैरे. आणि त्यानंतर मग पुन्हा मग माझ्या पुढच्या कामाला सुरुवात करते. समीक्षासुद्धा 12 वाजता स्कूलला जाते आणि हे 2 वाजता कामाला जातात. तर मग ह्या दोघांचा पण नाश्ता, जेवण, परत आपलं घरातलं आवरावर हे चालू होते. 8-9 वाजतानंतर परत पुन्हा मग मी किचनमधल्याच कामाला सुरुवात केलेली आहे. हे मुलांचं स्कूल असल्यानंतरचं हे रुटीन आहे. तर आता इथे बघा, मी आज नाश्त्याला घेतलेला आहे बीट पराठा करायचा. म्हटलं चला करूयात. मुलांच्या टिफिनला पण रोज काय द्यायचा हा प्रश्न पडतो. तर म्हटलं समीक्षासाठी नाश्त्यालासुद्धा होतील बीट पराठे आणि त्यानंतर मग टिफिनला पण तीच घेऊन जाईल. सॉससोबत किंवा असं दह्यासोबतसुद्धा खूप छान लागतात. बीट मी कट करून स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतलं आणि खिसून घेतलेलं आहे बीट. आणि त्यानंतर मग मिक्सरच्या जारमध्ये टाकलेलं आहे. त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर असं टाकायचं आहे. तर मी काय केलेलं आहे, फक्त हिरवी मिरची, कोथिंबीर टाकलेलं आहे आणि बारीक करून घेतलेलं आहे. तर लसूण नाही आहे ना, म्हटलं चालेल, आलं लसणाची पेस्ट आहे ती वापरावी पीठ मळताना. तर हिरवी मिरची, कोथिंबीर टाकली आणि मीठ टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. तर ताईंनो ना बीट खिसूनच बीट पराठे करण्यासाठी वापरा. जर तुम्ही चाकूच्या सहाय्याने बारीक तुकडे करून मिक्सरमधून फिरवून घेणार असाल ना, तर मिक्सरमध्ये सुद्धा फिरवून घेताना ना त्याच्यामध्ये ना बारीक बारीक तुकडे राहतात. माझ्याकडून तर राहतात मिक्सरमध्ये, माझ्या मिक्सरमध्ये बारीक असं एकदम असं बारीक असं वाटलं जात नाही ना, बारीक बारीक तुकडे राहतात. मग त्यामुळे म्हटलं खिसूनच घ्यावं आणि त्यानंतर मिक्सरमधून फिरवून घ्यावं, मग तसंच घेतलेलं आहे. तर बारीक जर तुकडे राहिले ना तर पराठाच व्यवस्थित लाटता येत नाही आहे. तर त्यामुळे ते वाटण जी ग्रेव्ही आहे बिटाची ती करून घेतली. इकडे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
त्यामध्ये काश्मीर लाल मिरची पावडर, धनिया पावडर टाकलेली आहे, जिरे हातावर जरा थोडं चोळून टाकले आणि आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. मिरची वापरली ना हिरवी तरीसुद्धा ना लाल मिरची पावडर थोडीशी वापरायची, कोणताही पदार्थ एकदम चवीला झक्कास होतो. तर त्यानंतर जे काय आपण जी ग्रेव्ही केलेली आहे बीटाची ती त्यामध्ये टाकलेली आहे आणि मिक्स करून बस त्याच ग्रेव्हीमध्ये पीठ हे मळून घ्यायचं आहे. दोनच बीट घेतलेले होते, म्हटलं दोन बीटाचे बास होतात. मी 3-4 बीटाचे असे करायचे पराठे, पण ते मग खूप सारे पराठे केले ना ते शिल्लक राहतात आणि थंड झालं ना त्याची चव म्हणजे नाही एवढं चांगलं लागत. म्हटलं चला दोनच बीटाचे पराठे करावेत, एक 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 सगळ्यांनी खाल्ला तर सगळ्यांचा नाश्ताही होऊन जाईल आणि पौष्टिक आहे महत्त्वाचं म्हणजे. बीट बऱ्याच वेळा मुलं खात नाही आहेत, तर असं पराठे वगैरे काही जर चटपटीत त्यांना असं बीटापासून पदार्थ बनवून दिले की आवडीने खातात. त्याचबरोबर बीटाच्या पोळ्या ज्या आहेत ना तुम्ही हार्ट शेपच्या, चौकोनी शेपच्या असे करून तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, मुलं आवडीनं खातात. तर चला इकडे हे पीठ आहे ना त्याच पाण्यामध्ये मी मळून घेतलेलं आहे घट्ट असं आणि हे बाजूला ठेवून द्यायचं आणि लगेच पराठा लाटून घ्यायचा आहे. त्याला काय असं रेस्टसाठी ठेवायची काही गरज नाही, पटकन जरी लाटायला घेतलं तरीही चालतंय. आता इकडे लगेच मी पराठे लाटून घेते. पराठे लाटताना ना चपाती आपण ज्या पद्धतीने फोल्ड करतो ना त्या पद्धतीने सुद्धा तेल लावून आतून फोल्ड करून घेऊन पराठा लाटला ना तर खूप छान होतो. आणि नाही लाटला म्हणजे जशीच्या तशी चपाती लाटली तरीही चालते, नाही फोल्ड केलं तरीही चालेल. तर एक दोन पोळ्या मी असेच बिना तेलाच्या म्हणजे केलेल्या आणि नंतर मग तेल लावूनसुद्धा मग पराठे केलेले होते. पराठा भाजताना मात्र बटर असेल तर बटर लावा, नसेल तर मग तूप लावलं तरीही चालेल. मस्तपैकी तव्यावर हा खमंग खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा. गरमागरम हा पराठे आपल्याला खाण्यासाठी तयार आहेत. खरंच ताईंनो बिटाचे पराठे ना खरंच खूप छान लागतात, दह्यासोबत तर एक नंबर लागतात. माझ्या मुलांना पराठे आवडतात, बीट खाताना मात्र तोंड वाकडं करतात, पण पराठे केले ना आवडीनं खातात. म्हणून मी असं आठवड्यातून एकदा तरी बीटाचा नाश्ता म्हणजे ठेवते पराठे. आठवडाभराचा नाश्ता जो असतो मग एक दिवस पोहे, एक दिवस शिरा, एक दिवस उपीट, एक दिवस असे पराठे, थालीपीठ, डोसा असं असतं, इडली असेल, ढोकळा असेल, असं वेगवेगळे पदार्थ शक्यतो नाश्त्यासाठी बनवत असते. रविवार आपलं वेगळाच असतं, काहीतरी नॉनव्हेज वगैरे आपण रविवारचं करतो, पण आता पालखीचं म्हणजे सुरू आहे जर नॉनव्हेज नाही, पण असं तरी आपण हेल्दी आणि चटपटीत पटकन होणारे पदार्थ तरी नाश्त्यासाठी बनवू शकतो. आता नाश्ता हे झाला आणि त्यानंतर स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. जसं म्हटलं मिक्स व्हिडिओ येत आहे, तर हा होता दुसरा दिवस. तर आता इकडे स्वयंपाकाला घेतले, पालखीचा मला वाटतं दिवस होता हा इकडे. आणि त्या दिवशी ना जे काही आता घरी येणारे माणसं वगैरे होते ना, तर त्यांना बिस्किटचे पुडे वगैरे आणलेले होते. तर ते बिस्किटचे पुडे तुम्हाला समोरसुद्धा दिसत आहेत, तर चहा बिस्किट खाण्यासाठी सुद्धा ठेवलेला आहे. आणि माझ्यासाठी मला खूप आवडतं चहा बिस्किट. मी तर कोणताही कितीही नाश्ता करू द्या ताईंनो, नाश्ताच करत नाही आहे. मला जास्त आवडत नाही सकाळ सकाळ असं खायला. 12-1च्या आसपास दुपारी मी जेवत असते, पण सकाळी फक्त चहा बिस्किट खाल्लं की बाकी सगळी कामं होईपर्यंत भूक नाही लागत. तर आता हिरव्या मिरचीचा ठेचामध्ये मी एक रेसिपी शेअर केलेली आहे म्हणजे थाळीची. तर त्यामध्ये ठेचा मला तुम्हाला रेसिपी मी दाखवलेलीच होती. पण आता ज्या काही शिल्लक राहिलेल्या मिरच्या होत्या ना त्या सगळ्याच आता बघा घेतलेल्या आहेत. म्हटलं चला या सगळ्याच मिरच्याचा ठेचा बनवावा. आता पालखीच्या म्हणजे दिवसामध्ये माणसं वगैरे माझ्या घरी येत होते, तुम्ही पाहिलं. तर त्या म्हटलं जेवायला वगैरे वाढलं तर त्यामध्ये बाजूला देता येतो. आणि बरेच जण बाजरीची भाकरी आणि ठेचा आवडीनं खातात. पालखीच्या दिंडीमध्ये वारीमध्ये बघा आवडीनं खातात, त्यांना आवडतं का काय माहिती, कारण की गोड वगैरे सगळीकडे वाटप चालू असतं ना, आणि बाजरीची भाकरी आणि ठेचा म्हटलं की ते आवडीने खातात. तर चला म्हटलं आता घरी पण आपल्या खूप सारे लोकं येणार, कमी जास्त भाजी वगैरे असेल तर, किंवा कोणी अचानक घरी आलं तर मग पटकन देता येतं. म्हणून हा मी ठेचा अशा पद्धतीने सगळ्या मिरचीचा ठेचा बनवून ठेवलेला. त्यामध्ये कांदा, लसूण, त्याचबरोबर तेल जरासं जास्त वापरायचं म्हणजे ठेचा तिखट लागत नाही. शेंगदाणे, त्याचबरोबर कांदा, कोथिंबीर आणि जिरे टाकायचे. जिरे अवश्य टाका, जिऱ्याने पण छान ठेचा लागतो. आणि खूप सारे कोथिंबीर वगैरे टाकून मस्त परतवून घेतला खमंग असा आणि त्यानंतर मिक्सरमधून जाडसर असा वाटून घेतलेला होता. तर हा एक ठेचा मी बनवून घेतलेला होता. आणि त्यानंतर ना एक मस्त अशी रस्सा भाजी बनवून घेतली. तर रस्सा भाजी करण्यासाठी तीच कढई ठेवलेली आहे जी की मिरच्या परतलेल्या. तेल टाकलं चांगलं 1-1.5 चमचा आणि त्यामध्ये जिरे मोहरीची चांगली फोडणी घातली आणि कांदा टाकलेला आहे. खूप सारा कांदा टाकलेला आहे. एक मोठ्या साईजचा कांदा मी चिरून घेतला होता, तो टाकला आणि त्यानंतर तो हलकासा भाजून घेतला की त्यामध्ये घरी फ्रीजमध्ये बघा ठेवलं होतं लसूण, खोबरं, कोथिंबीर असं वाटण, तर थोडं शिल्लक राहिलेलं ते सगळं असं टाकून दिलं. आणि मला ते कमी वाटलं म्हणून मी परत आलं लसणाची पेस्ट थोडीशी ॲड केलेली आहे, तीही मिक्स करून घेतली आणि त्यानंतर पावडरचे मसाले आहेत ते ॲड केले. एक हिरवी मिरची चिरलेली होती शिल्लक बारीक, कशाला तर मी चिरली असेल तर थोडीशी शिल्लक राहिलेली ती एक मिरची त्यामध्ये टाकली, मिक्स करून घेतली. आणि लगेच मग पावडरच्या मसाल्यामध्ये धना पावडर, काश्मीर लाल मिरची पावडर आणि हळदी पावडर टाकलेला आहे. आपला घरचा साठवणीचा काळा मसाला टाकला आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. बस झालेलं आहे. भाजीमध्ये एवढंच, माझ्या प्रत्येक भाजीमध्ये एवढे मसाले ठरलेले असतात. मिक्स करून घेतलेला आहे, बघू शकता अशा पद्धतीने हा मसाला तयार झालेला आहे. आणि जर करपायला असं वाटलं तर थोडंसं पाणी टाकून हा मसाला शिजवून घ्यायचा. त्यानंतर करत आहे दोडक्याची भाजी. तर दोडका मी असा मोठ्या साईजचा चिरून घेतला आहे बघा, बटाट्याच्या सारख्या फोडी आहेत त्याच्या, आणि मिक्स करून घेतलं बघा त्या मसाल्यामध्ये आणि ओतलेलं आहे पाणी. तर बाजरीच्या भाकरी करणार आहे, ठेचा केलेला आहे. तर म्हटलं बाजरीच्या भाकरी खूप छान लागतील आणि म्हणून आता भाजी आहे ना ती खूप सारी अशी पातळ म्हणजे मोठ्या प्रमाणात करते. बाजरीच्या भाकरीला भाजी भरपूर लागते आणि जर काला करून चुरून असं खाणार असेल ना मग तर काही विचारूच नका. आणि घरात मोठी माणसं मुलं वगैरे खातील तर मस्त भाजी म्हणजे लागती, पोटभर जेवण देखील होतं. तर त्या हिशोबाने मी पाणी ओतलेलं आहे. तुम्हाला असं वाटेल इथे पातळ वगैरे भाजी झालेली आहे, तर ग्रेव्ही किंवा असं दाटसर भाजी मी नाही बनवलेली, एकदम अशी रस्सेदारच भाजी बनवलेली. बाजरीची भाकरी करणार होती, त्यामुळे ना त्याला रस्सेदार पातळ अशी भाजी लागते, तर त्याच हिशोबाने मी बनवलेली होती. वरून थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, मिक्स करून घेतलं आणि ही भाजी मी शिजवून घेतली. भाजी शिजल्यानंतर अशा पद्धतीने दिसत आहे, बघू शकता. शिजल्यानंतर त्याला थोडासा दाटसरपणा आलेला आहे आणि रंगसुद्धा छान आलेला आहे. तर बीट आणि गाजर घेतलेलं आहे बारीक असं चिरून. त्यानंतर दही आहे, त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकून ठेवलेलं आहे आणि ठेचा आहे. तर हे असं जेवण आहे आणि बाजरीच्या गरमागरम मस्त अशा भाकरी. तर ही होती ताईनो आजची थाळी. हा दिवस आहे ताईनो दुसरा. तर दुसऱ्या दिवशी सकाळचं म्हटलं चला थोडंसं शूट करावं. इथे मला थोडंसं आवरावर करायची होती. सकाळचं बघा अंथरुणं वगैरे निघालेले आहे, तर ती मी स्टोरूममध्ये ठेवून देत आहे. अशा पद्धतीने घड्या करून ठेवतात बघा सोफ्यावर. प्रत्येकजण उठलं की आपापलं ब्लँकेट काय करतात, घडी करून इथं ठेवतात. माझं किचनमधला नाश्ता वगैरे चहा पाणी झालं की मला परत हॉलमध्ये थोडंसं आवरावर करावी लागते. तर आता पावसाळासुद्धा आहे, तर कपडेसुद्धा इकडे तिकडे सुकत टाकलेले असतात, ते घड्या करून ठेवणे. कपड्यांचा पसारा मात्र पावसाळ्यात खूप सारा पडतो. ओले कपडे आणि सुके कपडे, सुकलेले कपडे, हे सगळं असा पसारा होतो. तर आता इथे मला बेडशीट चेंज करायचं आहे आणि हे कॉटनचं बेडशीट दिसायला एक नंबर आहे किंवा सुंदर आहे, खूप सुंदर आहे दिसायला. हे कॉटनची बेडशीट दिसायला खूप मस्त असतात, पण काय झालेलं आहे हे बेडशीटचा तुम्हाला सांगते. कॉटनचं असल्यामुळे ना त्याच्या छिद्रातून ना ते माती आपण पायाची जी असते ना बारीक बारीक रेती, ती त्या गादीमध्ये जाऊन बसत आहे. आणि मी दुसरे जी बेडशीट वापरते ना ते वेगळेच आहेत बघा, तर त्याच्यातून ते माती वगैरे आतमध्ये अजिबात बसत नाही. झाडून मारून घेतलं की फटकून जरी घेतलं तर सगळा कचरा निघतो, पण ह्या बेडशीटचं वरनं कचरा अजिबात राहत नाही. पण बेडशीट काढलं आणि थोडीशी सोपा ही गादी झटकली का सगळा कचरा जो आहे ना तो फरशीवरती, पायाला पूर्णपणे माती ही सगळं खूप सारा कचरा होतो. मी म्हटलं असं काय होतंय, माझ्या लक्षात नव्हतं आलं की एवढा कचरा झालाच कसं काय घरामध्ये. आणि पालखीमध्ये सुद्धा बघितलं तुम्ही, माणसं वगैरे खूप सारी घरामध्ये आलेली होती, येणं जाणं होतं. आणि मला माहिती आहे म्हणजे माझं दरवर्षीच असतं घर आधी पालखी येण्याच्या अगोदर पण आवरत असते आणि पालखी गेल्यानंतर सुद्धा मग घर आवरते. सोफ्याचे कवर असेल, काय असेल, पडदे असेल, टॉवेल असेल, सगळं असं धुवायला मी काढत असते. तर आज तेच घेतलेलं आहे बघा. टॉवेल सगळे धुवायला टाकले, आता हे बेडशीट वगैरे सगळे धुवायला टाकलेले आहेत. आणि ही जे गादी आहे ना ती सुद्धा झटकून घेतली. सोफ्याच्या आजूबाजूने जे काही कचरा, केर कचरा, पोहे वगैरे काही पडले, जे नाश्ता वगैरे करतात मुलं, कुठं बडीशेप साखर खाणं, ते सगळं असं कचरा केर कचरा काढून घेतला आणि ते हे दुसरं बेडशीट अंथरून म्हणजे टाकलेलं आहे. हे बेडशीट जे आता टाकत आहे ना ते खूप छान मस्त आहे, एक नंबर आहे. याच्यातून कचरा अजिबात त्या गादीमध्ये शिरत नाही आणि असं वरून झटकून जरी घेतला ना सगळा खाली पडतो. मग तुम्ही पायाची माती असेल किंवा असं जेवण करायला जरी बसलं, काही अचानक सांडलं तरीसुद्धा त्याच्यावरती अजिबात राहत नाही. खूप मस्त आहे आणि बसतंसुद्धा ते व्यवस्थित असं खालच्या बाजूला आणि वरच्या बाजूला दोन्ही बाजूला ते कवर होते, त्याच्यामुळे कडेने सुद्धा कचरा सांडला जात नाही किंवा त्याच्यामध्ये आतमध्ये घुसत नाही आहे किंवा जात नाही आहे, तो कचरा बाहेर वरचीवर असा निघून जातो. तर आता तो जो आहे तो कवर वगैरे लावून दिला. आणि इकडे बघू शकता या दोन खुर्च्यावरती ना त्याच बेडशीटबरोबर ना मला उशांचे कवर दोन भेटलेले, तर ते उशांचे कवर मी इथे ह्या दोन खुर्च्यावरती टाकलेले आहेत. अशा पद्धतीनं हे मी सोफ्याला कवर केलेलं आहे. सोफ्यांना कवर घेण्याचा म्हणजे माझा होता विचार सोफ्यांना कवर वगैरे घ्यावेत, पण त्याच्या साईजनं त्याच्या मापाने काय भेटलेच नाही आहेत मला. मग मी अशा पद्धतीने ही आयडिया केलेली आहे. बेडशीट आहे ते मोठ्या सोफ्याला टाकलं आणि उशांचे कवर जे होते त्याच्यासोबतचे ते असे छोट्या दोन खुर्च्यांना दिलेले आहे टाकून. छोट्या दोन खुर्च्या खूपच म्हणजे त्याच्यातून केर कचरा घाण निघाली. समीक्षा तिथेच बसत असते. एका ताईने कमेंटसुद्धा केलेली की तुमचीच मुलं सोफ्यावरती बसतात, तर कचरा होतो, काय करणार, सवय झाली. वरतीच बसून बडीशेप खाणं किंवा नाश्ता करणं, हे जेवण वगैरे सगळे आम्ही एकत्र बसून खाली करतो, पण इतर जो काय नाश्ता स्नॅक असेल ते वरती बसून करत असतात. मग ते लहान शेवटी लहान मुलंच आहेत ताईंनो. आता इकडून सगळीकडून केर कचरा काढून घेतलेला आहे फ्रीजच्या पाठीमागून. स्टोरूम पण बऱ्यापैकी सगळे आवरून घेतली, सगळा केर कचरा काढला, पडदे, टॉवेल आणि बेडशीट सगळं चेंज करून घेतलं. इथे मला थोडंसं चेंजेस करायचं आहे ताईंनो. देव मंदिरची मला जागा चेंज करायची आहे, तर त्याचं पण माझं चाललेलं आहे डोक्यामध्ये. त्या देवमंदिरच्या जागेच्या चेंज करण्यामध्येच माझे हे 2-3 दिवस गेले. पालखी गेल्यापासून. तर ताईंनो मी ना काय केलेलं आहे, थोडं चेंज केलेलं आहे सोफ्याचं जे काय आहे ते. इकडे हा टेबलचा जो आहे ना तो इकडे ठेवलेला आहे आणि डबल जो आहे दोन खुर्च्या तो इथं ठेवलेला आहे खिडकीच्या समोर. तर माझं असं म्हणणं आहे की आता इकडे आपली स्टोरूम आहे, तुम्हाला सगळं आता उलटं दिसेल, मी तुम्हाला बॅक कॅमेराने पण दाखवते. आणि इकडे आता आपला जो इथे टीव्हीच्या खाली जो टेबल होता तो मी इकडे टाकलेला आहे, बघू शकताय. आणि इथे मी काय असा विचार करते की इथं देवमंदिर ठेवावं टेबलवरती, खाली मुलांची पुस्तकं वगैरे राहतील, वरती देवमंदिर ठेवावं. बऱ्याच ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत की बाथरूमच्या भिंतीला देवमंदिर नसावं, पण माझ्या जागे अभावी किचन पण माझं खूप छोटं आहे, त्यामुळे मी तिथे ॲडजस्ट केलेलं आहे. कपाटा शेजारी बरोबर देवमंदिर हे बसतं. घरामध्ये सकाळ संध्याकाळ देवपूजा झाली, दिवा लागला म्हणजे बस. यासाठी म्हणजे आपलं छोटंसं देवमंदिर मी घरामध्ये ठेवलेलं आहे. देवमंदिरामध्ये लक्ष्मीचा फोटो, बालकृष्ण, गणपती बाप्पा, विठ्ठल रुक्मिणी असं आहे. आपली चांदीची लक्ष्मी माता पण आहे, तर ते ठेवलेलं आहे. सकाळ संध्याकाळ माझी रोज पूजा होते.
पण असा विचार करते की इकडं ठेवावं देवमंदिर. आधी विचार केलेला की भिंतीलाच या कोपऱ्यामध्ये लावून द्यावावं फ्रीजच्या वरती. पण साहेब म्हटले देवपूजा तू कशी करणार, मग वरती खूप जाईल, तर टेबलवरती जर खाली ठेवलं तर तुला रोज देवपूजा पण करता येईल आरामशीर खाली बसून, म्हणजे व्यवस्थित. आणि इकडे सगळा हा सोफा ठेवला झालेला आहे. फक्त प्रॉब्लेम आहे की जो आपला फ्रीजच्या वरती टेडी होता तो मग ठेवायला जागा नाही. बघूया, तो टेडी आता समीक्षाने स्टोरूममध्ये ठेवून दिलाय. आणि इकडे बसलाय का तू?
लय भारी बसलाय तिथं. तिथं नाही लावला मी, खाली ठेवलाय.
खाली मग धूळ बसेल ना बाळा, आपली झाडू वगैरे मारता येत नाही.
मग कुठं ठेवू?
बघू तुम्हाला कसं वाटतंय हे मला सांगा. आणि मग त्यानंतर मग मी तुम्ही जर तुमच्या कमेंट कशा आल्या काय नाही त्यानुसार मग मी चेंजेस करेन. पहिलं आहे जसं तसंच लावून देणार आहे. पण तुम्हाला जर हे सिस्टीम आवडली तर मग मला सांगा कमेंट करून, मग मी त्या ठिकाणी बरोबर देवमंदिर लावेन. तो कोपरा येतोय पूर्वेकडे देवमंदिरचं तोंड होते, माझं पश्चिमेकडे देवपूजा करताना होईल. तर अशा हिशोबाने हे केलेलं आहे. फक्त काय होईल मग स्टोरूममध्ये जाताना थोडासा प्रॉब्लेम येईल, पण थोडंसं मग इकडे सरकवलं ते असं सरकून वगैरे जाता येईल, त्याचा काही एवढा विशेष नाही.
पण मी जाईन ना.
रोज सकाळी तिकडेच कोणी स्टोरूमला जात नाही, सकाळचं अंथरूण पांघरूण ठेवली की तिकडचा स्टोरूमचा विषय संपतो. तर बघूया, बघा ताईंनो तुम्हाला कसं वाटतंय मला सांगा कमेंट करून.
मला तर चांगलं वाटतं.
हां, तुला हिला तर चांगलंच वाटतं, सगळं चांगलं वाटतं समीक्षेला, पण ते असं एक दिवस तरी ठेवते असं. आणि तुमच्या जर कमेंट आला तर इथे हे देवघर काढून तिकडे टेबलवरती ठेव तर ठेवेल. मग तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते आता, सगळं हे उलटं दिसत असेल तुम्हाला. हॉलची एंट्री होती, हॉलची एंट्री झाल्यानंतर समोर बघा हा तीन आपला सोफा आहे, मोठा जो असतो तो इकडे ठेवलेला आहे. आणि डबल खुर्ची आहे ती इथं, त्याच्या शेजारीच आपला वरती टेबल, टेबलजवळ मग मी देवघर वगैरे म्हटलं ठेवावं. त्याच्या शेजारीच फ्रीज आहे आणि फ्रीजच्यावरती घड्याळ, TV, इकडे कपाट आणि देवमंदिर आणि इकडे आपली किचनची एंट्री होते इकडून. तर अशा पद्धतीनं आहे. अजून बघा कचरा भरायचा, कपडे धुवायचेत आणि हे चालवलं होतं माझं अशा पद्धतीनं. आणि इकडे मात्र जायला स्पेस नाही, इथे मात्र आहे बघा अशा पद्धतीनं थोडासा स्पेस ठेवला आहे की जेणेकरून इथं उभा राहून मी देवपूजा वगैरे करू शकते. तर मला सांगा ताईंनो, पण मला तर ताईंनो आजची जी पूजा आहे देवपूजा ती मी इथेच केलेली आहे या कोपऱ्यामध्ये. चला म्हटलं तुम्हाला दाखवावं कशा पद्धतीने ते दिसतंय. तुम्हाला असंच उगाच मी सांगून आणि दाखवून नाही जमणार की काय कशा पद्धतीने ते दिसत आहे काय. तर असं म्हटलं चला आता म्हणजे हेच करूया म्हटलं, ठेवूनच बघते आणि देवपूजा करते. घरामध्ये मला कसं वाटते, कम्फर्टेबल वाटतंय की जागा सुटेबल होते वाटते, तर त्या हिशोबाने मग मी इथे ठेवलेलं देवमंदिर सगळं साहित्य जे काय आहे ते अशा पद्धतीने खाली ठेवून दिलं. आणि देवांचं तोंड जे आहे ते मी उत्तरेला केलेलं आहे. देवांचं तोंड पूर्वेकडे केलं की फ्रीज समोर येतोय, देवांच्या पुढेच पुढं अडगळ अशी नको म्हटलं. असं समोर उत्तरेकडे तोंड केलं की पूर्ण असा हॉल रिकामा दिसतोय आणि आपल्याला सुद्धा पाहताना मग ते देव समोर दिसतात किंवा फ्रेश छान प्रसन्न वाटते, म्हणून उत्तरेकडे देवांचं तोंड केलं. तर तुम्हाला कसं वाटतं ताईंनो कमेंट करून सांगा. तर बाय सर्वांना.